Hello friends, Bhumi's kitchen या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे मूग डाळीचा डोसा. मूग डाळीमध्ये प्रोटीन्स असतात, त्यामुळे हा डोसा लहान मुलांसाठीही खूप चांगला आहे. खूप सोपी पद्धत आहे आणि खूप झटपट बनवून तयार होतो हा डोसा. चला तर मग आपण डोशाची रेसिपी बघूया. डोसा बनवण्यासाठी इथे मी ही 2 वाटी मूग डाळ घेतलेली आहे. आपल्याला ही डाळ स्वच्छ पाण्याने धुवून 5-6 तास भिजत घालायची आहे. 5-6 तास झालेले आहेत. हे बघा, डाळ छान भिजलेली आहे. आता आपण डोशाचे बॅटर बनवून घेऊया. त्यासाठी आपण ही डाळ मिक्सरमध्ये छान बारीक वाटून घेणार आहोत. डाळीसोबत आपण वाटणार आहे मिरच्या, लसूण, 1 चम्मच धणे, 1 चम्मच जिरे आणि कोथिंबीर. यामध्ये थोडंसं पाणी घालून हे मिश्रण आपल्याला मिक्सरमध्ये छान बारीक वाटून घ्यायचं आहे. हे बघा, किती छान वाटून तयार आहे. आता आपण हे मिश्रण एका भांड्यात काढून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये टाकायचे आहे 1 चम्मच हळद, चवीनुसार मीठ आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहे 1 चम्मच बेसन पीठ. आता आपण हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
हे बघा, आता आपण हे अर्धा तास झाकून ठेवणार आहोत. अर्धा तास झालेला आहे. आता आपण डोशाच्या तव्याला तेल लावून मध्यम आचेवर तवा गरम करून घेणार आहोत. आता आपण डोसा बनवून घेऊया. हे बघा, या पद्धतीने व्यवस्थित डोसा गोल करून घ्यायचा आहे. आता डोशावर थोडे थोडे तेल टाकून घ्यायचे आहे. हे बघा, आपला डोसा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता. फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता किती छान झाला आहे मूग डाळीचा डोसा. या पद्धतीने खूप छान, खूप मऊ होतो मूग डाळीचा डोसा. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला माझ्या रेसिपींचे नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.